तर इथे जे आहे ॲक्टिंग क्लास सेमिनार मी अटेंड करायला आलेली आहे. मी बरेच यांचे व्हिडिओ इन्स्टाला वगैरे बघितले, तर म्हटलं चला आपण पण क्लास जॉईन करू. तर मी रजिस्ट्रेशन केलं होतं.
Hi, welcome in Miracles.
Thank you.
तुमचं खूप स्वागत.
हां, तर त्यांनी हे दिलेलं आहे आणि आत एंट्री आहे. तर आज जे अशी स्क्रीन लावली होती थोडी माहिती देण्यासाठी, नंतर सरांनी जॉईन केलं. नंतर प्रमोद सरांनी जॉईन केलेलं, म्हणजे त्यांनी खूप सारी माहिती दिली आणि सगळ्यांना मोटिवेट केलं. आणि बघू शकता तुम्ही, लहान मुलं, मोठे, बायका, गृहिणी, जॉब करणारे जे जेंट्स आहेत ते सुद्धा आलेले आहेत. आणि किती जण आलेले आहेत बघा, म्हणजे एवढ्यांना ॲक्टिंगची आवड आहे. तर तुम्हाला आवड असेल तर नक्की जॉईन करा. आणि मला पण आवड होती म्हणून आहे, म्हणजे मी म्हणून जॉईन केलं. नंतर नंतर मग सरांसोबत थोडेसे फोटो वगैरे काढले, म्हणजे सगळ्यांनीच काढले आणि त्यांनी थोडंसं सांगितलं माहिती.
आज 200 कोटीचा, 400 कोटीचा मालक झाला. ऍक्टिंग मध्ये तुम्ही कोर्स आल्यानंतर मी गाडी घेत नाही विचार करायचा. प्रत्येक क्लास मी चांगला कसा करीन, सगळं मी व्यवस्थित कसं करीन. देव तुमच्या.